स्वामींना 32 शिराळा सांगली कोल्हापूरवरून नैवेद्य बनवून घेऊन आलेले आहे स्वामींची प्रिय भक्त. तर लोणचं आहे मुळ्याचं, मिरचीचं लोणचं आहे, जैनी झुणका असं आमच्याकडं म्हणतात. तर दुधातलं हे पिठलं आहे, दही भात आणलेलं आहे स्वामींना. तर स्वामींना 32 शिराळावरून आई हे सगळं बनवून घेऊन आलेली आहे स्वामींसाठी. तर स्वामी, तुम्ही हा नैवेद्य ग्रहण करा. फोडीव झुणका असं म्हणतात आमच्या इकडं. तर ह्याच्यामध्ये दुधामध्ये बनवलेला हा झुणका असतो आणि सगळं लोणचं आमच्या इकडे मिळतं. स्वामी, नैवेद्य ग्रहण करा. तुमच्या भक्तांनी तुमच्यासाठी खास 6-7 तासाचा प्रवास करून त्यांच्या घरी हे बनवून आणले. झुणका, लोणचं, मिरची, दहीभात, चपाती. पाणी माऊली. खाल्ला खाल्ला स्वामी पावले तुम्हाला.